हाय, आम्ही आता उल्हासनगरच्या मार्केटला चाललो शॉपिंग.
चला, चाललोत आम्ही मार्केटला. माझ्या मम्मीचा फॅन खराब झालाय, तर आम्ही चाललोत आता फॅन आणायला. चला. तर बघा, हे आमचं उल्हासनगरचं मार्केट आहे. खूप मोठं मार्केट आहे उल्हासनगरमध्ये. तुम्ही जितके बी पुढं पुढं जाताल तितके तुम्हाला दुकानच दिसतील. पूर्ण कपड्याचं मार्केट आहे. इकडं मी आणि सोनाली आलो जीन्स घ्यायला. आम्ही दोघींनी जीन्स घेतली, सोनालीने बी घेतली आणि मी पण घेतली. तर मी बघत होते हाईटला जीन्स येते का, तर येत होती. ब्लू कलर होता, मला ब्लॅक कलर आवडला, तर मी ब्लॅक कलर घेतला आहे. ब्लू पण छान होता. सोनाली म्हणली ब्लॅक घे, तर चल म्हणलं आपण दोघी पण ब्लॅकच घेऊ. तर आम्ही दोघींनी बघा ब्लॅकच घेतली जीन्स. स्ट्रेचेबल आहे. मी सोनालीला म्हणते स्ट्रेचेबल आहे. तर जीन्स घेतल्या आम्ही दोघींनी. आम्ही खूप शॉपिंग केली दोघी बहिणींनी. सकाळी आम्ही घरामधून 12 वाजता निघलो होतो. संध्याकाळी आम्ही घरी 7, 7, 7:30ला घरी आलो. अख्खा दिवस शॉपिंग केली आम्ही. मग उल्हासनगरला गेल्यावर माझ्या घरी पण गेलते. दीक्षासाठी गाऊन घेतल्या. दीक्षाच्या गाऊन खराब झालत्या, मग बघत होते मी कशा वाटतात. तर दीक्षासाठी दोन गाऊन पण घेतल्या मी. सोनाली ह्या क्रॅशवाल्या बघत होती, पण मला नाहीत आवडत क्रॅशवाल्या. मी तिला म्हणलं नको, कॉटनच्याच घे. तर सोनाली बघा चॉईस करत होती कोणची घेऊ कोणची नाही. कसं सगळं काही जास्त कपडे आपल्या समोर असल्यानं कन्फ्यूज होतं की कोणची घेऊ कोणची नाही. तर नंतर आम्ही इथं पण आलो, आतमध्ये आलो मार्केटमध्ये. सोनालीला ना हे घ्यायचं होतं फाउंडेशन. नंतर आम्ही जसं जसं पुढं चालत आलो तसे मोठं, आमच्या इथं खूप मोठं मार्केट आहे 2 नंबरला उल्हासनगरला. तर इथं बघा फोटो फ्रेम बघत होते मी घोड्याची. तर विचारत होते मी प्राईस, तर खूप प्राईस सांगत होते.
ह्याची 750 सांगितली, ही रेडवाली. आणि हे वाले इकडं थोडं लाईट कलर आहे, त्याचा मला 650 सांगितले. मी प्राईस बघत होते कितीचे आहे म्हणून, पण मला महाग वाटले म्हणून मी घेतला नाही. पण नंतर आम्ही फॅन बघायला पण आलो.
ठीक है, ऐसा पण नहीं है। 36 का नहीं निकालना, 348 का निकालो दादा.
चला, घेतला आम्ही फॅन, चाललोय आता आम्ही घरी. घेतला आम्ही फॅन आता. चला, आता चाललोय आम्ही घरी.
पण चालायचा.
तर चला, आता आम्ही आलो घरी. आम्ही किती घंटे बाहेर फिरलो?
1, 2, 3, 4.
किती वाजता गेलतो आम्ही सकाळी?
8, 8, 8.
8 घंटे आम्ही आज बाहेर होतो. आम्ही फॅन आणायला गेलतो, उल्हासनगरला पण गेलतो आमच्या घरी.
आणि परीला खूप उशीर झालं सोडून गेले, तर परी माझ्या गळ्यात कशी पडली बघा. सकाळी खूप रडत होती.
परी आज घरीच होती.
त्याच्यामुळे मम्माच्या गळ्यात पडून एकदम मनसोक्त मम्माला चिटकून बसली, आहे की नाही परी?
चला, आलो तर आम्ही फॅन पण आणलाय. तर चला, आम्ही सकाळी 12, 12, 12:30ला गेलो होतो उल्हासनगरला, तर आम्ही आता आलो. आम्ही आज बहिणी बहिणीला फिरलो उल्हासनगरला. माझ्या घरी पण गेले होते मी. आणि मी आज काय काय शॉपिंग केली तुम्हाला मी दाखवणार आहे. तर हे बघा, जीन्स पण घेतली आम्ही. आम्ही दोघे, सोनालीने पण घेतली आणि मी पण घेतली. माझी जीन्स मी तिकडे उल्हासनगरला माझ्या घरीच ठेवली. ही सोनालीची जीन्स आहे. आणि परीसाठी काय आणलंय? परीसाठी काय आणलंय? परीसाठी आणलाय नेकलेस.
आणि चेन.
हा?
चेन.
हा, परीसाठी बघा नेकलेस आणलाय. आणि दीक्षासाठी आणल्यात आम्ही गाऊन आणलेत. हे दोन गाऊन दीक्षाला आणले. कसा कलर आहे सांगा तुम्ही कमेंट मध्ये. छान आहेत का? दीक्षासाठी गाऊन आणले. दीक्षा, घे तुला गाऊन. ठीक आहे, दीक्षाला आम्ही गाऊन आणले. धर ग.
Thank you.
आणि ह्याच्यात काय?
ह्याच्यात ना फ्रॉक आणलाय.
बरे आहेत ना?
बघा किती क्यूट फ्रॉक आहे, मस्त.
कलर भारी दिसेल तुला.
आमच्या ना बाजूला ना एक लहान पोरीचा बर्थडे आहे, तर ते आम्हाला सांगायला आलते. तर कधी आहे बर्थडे का तिचा?
14 तारखेला.
हा, तर 14 तारखेला बर्थडे आहे तिचा. तर तिच्यासाठी आम्ही एक फ्रॉक पण आणलाय. कसा आहे फ्रॉक, छान आहे का? कमेंटमध्ये सांगा कसा वाटला फ्रॉक.
मस्त आहे ना?
छान आहे फ्रॉक.
कोणाकडे?
आणि आम्ही गेलो होतो खास फॅन आणायला, कारण की आमच्या मम्मीचा ना सकाळी फॅन बंद पडलाय, खराब झालाय ते फॅन. मग आम्ही फॅन आणायला गेलो होतो. ही शॉपिंग पण करून आलो आम्ही. तर हे बघा, फॅन पण आणलाय.
दादाला. बरी दादाला एक फोटो.
कोणचं कंपनी आहे ही? हा बघा, हे फॅन आणलाय. कुठं नाही दिसत का?
लक्ष.
हा बघा, 2000चा. पडलं ते काय माहितच नाही याच्यात होतं. परी दे ना बाई. देते ना. किती होते हो?
दोन आहे.
किती पॅक बसते हो ह्याच्यात? तर बघा, डिझाईन किती मस्त आहे बघा फॅनची. 2000चा फॅन आहे हा. आणि ह्या कोणत्या कंपनीचा आहे? पॉलीकॅब कंपनीचा फॅन आहे हा. तर बघा, त्याची गॅरंटी 3 वर्षाची, आम्हाला गॅरंटी पण दिली. इकडे दिलंय 3 वर्षाची गॅरंटी. तर आता आम्हाला फिटिंग करायचं आज फॅन. आता माझे पप्पा आले नाहीत, पप्पा आल्याच्या नंतर फॅन फिटिंग करणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.